राजे शिवछत्रपती महाराज यांना वंदन करतोय. शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, व्यासपीठावरील उपस्थित असलेले माझे सर्व महायुतीचे सन्माननीय मान्यवर पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले देवळागणाचे सर्व माझ्या माता भगिनी, महिला भगिनी, माझे वडीलधारी मंडळी कार्यकर्ते, वारकरी संप्रदायाची आमची मोठी संख्या असलेले हे सर्व मान्यवर म्हणजे आपण सर्व वाट पाहत आहे वीस तारखेची. कधी वीस तारीख येते आणि आपल्या लाडक्या आमदारांना परत चौथ्या वेळेला कधी निवडून देतोय असं आपल्याला झालेलं आहे, मला कल्पना आहे. म्हणजे हे सर्व मंडळी तुम्हाला गावभेटी झाल्या, मिटिंगा झाल्या, महिलांच्या मेळावे झाले, सर्व कार्यकर्त्यांनी आपापलं काम चोख बजावलेलं आहे. आता फक्त मतदार बांधवांनी तसं पाहायला गेलं, काल पण पोलादपूरला सभा झाली, काय त्यांनी तुंतुनं वाजवलं ते वाजू द्या, उलट काय खिचडी केले किंवा काय केले, आता खिचडी केले का डाळ भात केलाय तो तुम्हाला तेवीस तारखेला आम्ही गुलाल उधळून दाखवून देऊ की या मातीतला मावळा हा असा तसा नाही आहे, हा शूरवीर शिवाजी महाराजांच्या पुण्यभूमीतला मावळा आहे आणि ते आम्ही दाखवून देतो. म्हणजे विकास कामांच्या संदर्भात सगळ्यांनीच आपापलं मनोगत व्यक्त करत असताना सांगितलं, एकी गाव एकी वाडी एकी वस्ती असं काही नाही की तिथं माझं काम नाही. मी दोन एक देवळाचं धरण जे गेले अनेक वर्ष ज्याला गळती लागलेली आहे त्या धरणाला जवळजवळ साठ कोटी रुपये आणून त्या धरणाला सॉरी त्र्याहत्तर कोटी रुपये त्या धरणाचं काम आपण आता चालू करतोय. त्यानंतर आपल्याला एक मोठा प्रकल्प जो आठ हजार सातशे कोटीचा मेगा अठराशे मेगावॅटचा वीज प्रकल्प आपण लहुलच्या त्या कोपऱ्यामध्ये सुरू करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे आम्हाला कल्पना आहे की सगळ्यात जास्त पाऊस जर कुठं पडत असेल तो माझ्या या महाड पोलादपूर तालुक्यात, आणि जास्त टंचाई कुठं भासत असेल ते माझ्या या तालुक्यात. परंतु गेल्या वर्षापासून ती टंचाई आम्ही कमी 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 करत आणलेली आहे. काही ठिकाणी बंधारे बांधले, काही तलाव बांधले, काही विहिरी बांधल्या, काही योजना राबवल्या. आता आम्ही छोटी छोटी धरणं बांधतोय. जवळजवळ आठ धरणं आपण मंजूर केलेत आणि एक दोन धरणं अजून मला मंजूर करायची आहेत.
एक कमत्या खोऱ्यामधलं बोरघरच्या इथलं आणि एक ढवळीच्या इथलं, ही दोन धरणं झाली का हा तालुका सुजलाम सुफलाम होईल आणि या तालुक्याला कधीही पाण्याची टंचाई भासणार नाही. अशा प्रकारचं नियोजनबद्ध काम आम्ही करतोय. म्हणजे आम्हाला कल्पना आहे, हा सगळ्या आपण डोंगर भागात राहणारी लोक आणि त्याच्यामुळे आम्हाला कल्पना आहे की आपला मोठा तरुण वर्ग मुंबई, ठाणे, पुणे, गुजरात इकडे शिफ्ट झालेला आहे. तो कसा परत येईल आणि पुढची भावी पिढी कशी इथंच थांबेल यासाठी काही पर्यटनातून काय करता येते का? मग मिनी महाबळेश्वर असलेलं कुडपण असेल किंवा अन्य काय इतर काय पर्यटनाच्या माध्यमातून करता येते का ते आपण पाहूया. असे काही नाही काहीतरी वेगळं करून की माझा तरुण वर्ग इथे थांबल. कारण आता आम्ही पाहतोय तर प्रत्येक गावामध्ये काही ठराविक म्हातारा म्हातारी, बाकी सगळं तरुण वर्ग मुंबईला. असो, आज जर आपण पाहिलं, मगाशी आता सगळ्यांनी सांगितलं की आपलं सरकार आल्यानंतर लाभाच्या योजना आम्ही काय दिल्या, तर पहिली योजना दिली महिलांना एस टीमध्ये अर्ध तिकीट. महाराष्ट्रामध्ये कुठेही जा महिलांना अर्ध तिकीट. दुसरी योजना आणली लेक लाडली लखपती. मुलगी जन्माला आल्यापासून अठरा वर्षाच्या वयापर्यंत होईपर्यंत तिच्या खात्यामध्ये एक लाख एक हजार एक रुपया परत करायचा नाही आहे. लगेच तिसरी योजना आणली गरीब मुलींना मोफत शिक्षण. मग तिने डॉक्टर कधी व्हायचं, वकील कधी व्हायचं, इंजिनियर कधी व्हायचं. त्यानंतर तिसरी चौथी योजना आणली आम्ही की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. माझी पंधराशे रुपये आता भेटतायत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय हे सरकार पुन्हा आम्हाला द्या, आमच्या आमदारांना निवडून द्या आणि मग तुम्हाला या पंधराशे रुपयाचे डायरेक्ट एकवीसशे रुपये करतो, दोन हजार शंभर रुपये. तेवढ्यावरती थांबलो का आम्ही? गेली चार वर्ष तुम्हाला आम्ही रेशन फुकट देतोय, पुढची चार वर्ष अजून तुम्हाला रेशन फुकट देणार आहोत. मग सांगा, ज्यांना हे दीड हजार रुपये मिळत आहेत त्यांना प्रत्येकीला वर्षाला तीन गॅस सिलेंडर फुकट, एकही रुपया भरायचा नाही आहे. एवढ्यावर थांबलो का आम्ही? नाही. जे साठ वर्षाच्या वरती आहेत, महिला असो पुरुष असो, त्यांना महाराष्ट्रात भारतात कुठेही तीर्थक्षेत्र देवदर्शन योजना करायची असेल, जाणं येणं राहणं खाणं पिणं सगळं. उद्या असं वाटलं आम्हाला म्हातारा म्हातारीला मला रामाचं दर्शन घ्यायला अयोध्येला जायचं आहे, मला शंकराचं दर्शन घ्यायला काशीला जायचं आहे, मला श्रीकृष्णाचं दर्शन घ्यायला मथुरेला जायचं आहे, तुमचा सगळा जाण्या येण्याचा खर्च राहण्याचा आम्ही सरकार करणार. तुम्ही काळजी करायचं कारण नाही. नका तुमच्या सुनेवर अवलंबून राहू, नका तुमच्या लेकावर अवलंबून राहू. आम्हाला माहिती आहे एखादी चांगली बाई सून असली तर ठीक आहे, नाही तर तिला सांगितलं तर लगेच तोंड मुरटते का त्या सासू सासरा बोला झालं आमचं दर्शन.
त्यानंतर मग जर तुम्हाला सगळ्या समाजाला जर आमच्या मुस्लिम बांधवांना वाटलं आम्हाला अजमेरला जायचं आहे, त्यांना घेऊन जातो. आमचे बौद्ध समाजाच्या मंडळींना वाटलं आम्हाला नागपूरला दीक्षाभूमीला जायचं आहे, त्यांना तिथं तुम्हाला घेऊन जाऊया. आणि महाराष्ट्रामध्ये आळंदी असो, पंढरपूर असो, तुळजाभवानी असो, महालक्ष्मी असो, शिर्डी के साईबाबा असो, तिरुपती असो, अष्टविनायक असो, नाहीतर बारा ज्योतिर्लिंग असो, कुठं पण जा तुम्ही, तुम्हाला सगळा हा खर्च आम्ही करणार आहे. मग सांगा तुम्हाला कोणाचं सरकार पाहिजे आणि कोण आमदार पाहिजे? तुम्हाला एवढ्या सगळ्या लाभाच्या योजना आता कधी मिळाल्या होत्या? नव्हत्या. मग आता आम्ही ज्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळतात त्यांना अजून तीन हजार रुपये वाढवून देणार, म्हणजे पंधरा हजार रुपये तुम्हाला आम्ही करणार. जे शाहीर मान शाहीर लोक आहेत, कलावंत, बावीसशे रुपये देत होते, आम्ही आता पाच हजार रुपये केले. पोलीस पाटलांना पंधरा हजार रुपये केले. आशा सेविका, सी आर पी, अंगणवाडी सेविका या अशा अनेक छोट्या छोट्या संस्थेतल्या महिलांना पगारवाढ आम्ही केलेली आहे. हे आत्ताच्या आपल्या सरकारने केलेली आहे. मग सरकार कोणाचं पाहिजे आणि आमदार कोण पाहिजे? जे काल आलेले चुक्या हाताने कधी उष्ट्या हाताने कावळा हाकलायला काय त्यांना विचारा आणि भरत शेठच्या घरी येऊन बघा. जर कोण चहा पाणी नाश्त्याशिवाय परत गेला असेल तर आम्हाला विचारा. आणि जो काम घेऊन आलेला आहे, कोणाची काय मदत लागली, कोणाचा बैल मेला, कोणाची गाय मेले, कोणाचे पत्रे उडाले, कोणाच्या लग्नाचं काम थांबले, कोण आजारी आहे, त्याला नाही मदत मिळाली असेल तर मला हातवर करून सांगा. मग सांगा तुम्हाला आम्ही सगळी कामं करायची, एवढ्या लाभाच्या योजना द्यायच्या, तुमच्या अडीअडचणीला आम्ही उभं राहायचं आहे. आणि विरोधक येतात मतं मागायला. हे जे काही आपल्यातले भांबरगुंडे आहेत ना, जे चापलुसी करणारे, त्यांना सांगा जे काय तुमच्या खिशात टाकताय ते तुमच्यापुरते ठेवा, ह्या गोरगरिबांना फसवू नका. कारण काय झाले, त्यांच्याकडे विचार नाही झाले, ते लाचार झालेले आहेत, त्यांचे विचार त्यांचे बदललेले आहेत. गावामध्ये एक कोण मोठा होतोय तर मग आमच्या पोटात दुखतोय. अरे पण तो काम करतोय ना गावासाठी, तू काय केलं? एखादं काम दाखव. तुझ्या नेत्याकडनं आणलेलं मगाशी सांगितलं, आता मनोजने सांगितलं, चंद्रकांतने सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं. या संपूर्ण भागामध्ये एक रुपयाचं काम जे आता प्रचार करतायत, मतं मागतायत, त्यांनी दाखवून द्यावं की हे आम्ही काम आणलंय, आम्ही तुम्हाला मुभा देऊ. मग काम तर काय आणलेलं नाही, लोकांना मदत तर कधी करत नाही आहेत. या लाभाच्या योजना आपल्या सरकारने दिल्यात, ही सगळी विकास कामं आपणच आणलेली आहेत. मग काय पाहिजे? ज्या वेळेला आम्ही आलो, स्वतः मुख्यमंत्र्यांना घेऊन आलो आम्ही. आम्ही सुतारवाडीच्या तिकडं जायला नाही जमलं, आम्ही केवनाळ्याला गेलो, त्या केवनाळ्याची परिस्थिती मुख्यमंत्र्यांना दाखवली. आता केवनाळ्याचं पण पुनर्वसन करतोय आम्ही आणि साखरच्या पण सुतारवाडीचं पुनर्वसन करून देतोय. काळजी करायचं कारण नाही आहे. ही जी पुनर्वसनं राहिली ती केवळ तुमच्या गावातल्या आपसातल्या हेवेदाव्यामुळे राहिली आहेत, आमच्यामुळे राहिलेली नाही आहे. तुमच्या बरोबर तळ्याचं आम्ही पुनर्वसन करून दिलं, पासष्ट घरांना आम्ही चाव्या पण दिल्या, लोक राहायला गेली. तेव्हा आम्ही तुम्हाला सांगत होतो तेव्हा काही लोकांनी अडथळा निर्माण केला. तेव्हा इकडं सांगत होतो तेव्हा पण केवनाळेवाल्याने अडथळा निर्माण केला. पण तुम्हाला एक शब्द देतो, तुमची सगळ्यांची इच्छा असेल त्यावेळेला ते पुनर्वसन पण करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतो. आणि म्हणून तुम्हाला एकच विनंती, आता आता प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये थांबायचं, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, आणि लोकांना फक्त समजावून समजावून गेलेलेच आहेत. कारण तीन तीन वेळेला तुम्ही निवडून दिलेले आम्हाला, आम्ही विसरलेलो नाही आहे. हे अनेक उपकार आमच्यावरती आहेत, ते आम्ही कशानेही फेडू शकणार नाही. परंतु जे उतराई करायचा प्रयत्न आम्ही करतोय. आम्ही काय सांगतोय, पाच वर्षातून एकदा तुम्ही आशीर्वाद द्यायचा आहे. पाच वर्ष आम्ही तुमचे सेवेकरी म्हणून काम करणार आहे. सेवेकरी आमदारकीचा तोरा नाही मिरवत आम्ही कधी. आम्ही तुमच्यातले सामान्य कार्यकर्ते म्हणून, कारण आम्ही पण एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जन्म घेतलेला आहे, तो आम्हाला कल्पना आहे. भात कसं लावायचं, कसं पेरायचं, ते कसं उकळ दुहेर बिहेर करायची, सगळं आम्ही पाहिलेलं आहे. त्यांना माहिती आहे का कोणाला? हे जे का आता नाकाला माका लावताय त्यांना सांगा. परंतु कुऱ्हाडाचा कुऱ्हाडीचा दांडा घोत्रच काळ बोलतात ना, तसे आपले काय आहेत आहेत. आम्ही त्यांच्याबद्दल काय वेगळं बोलणार नाही आहे, पण मला पूर्ण विश्वास त्या पोलादपूरच्या जनतेवरती आहे. आणि चंद्रकांतने मग सांगितलं, दहा हजारचा लीड, सगळ्यात जास्त लीड त्या तीन तालुक्यामधला पोलादपूर तालुक्याचा असणार आहे, हे मला पूर्ण खात्री आहे आणि आम्ही सांगितलेलं आहे. हे तिकडे सांगतायत जाऊन, पोलादपूर पुरा आमच्या बरोबर आहे. काल पाहिलं आम्ही किती लोक होती ती. आणि आज बघा दोन सभा झाल्या, ह्या एकत्र केल्या असत्या ना तर मग तुम्हाला कळलं असतं की भरत शेठच्या सोबत, शिवसेनेच्या सोबत, महायुतीच्या सोबत किती लोक आहेत. आज हे सगळे महायुतीचे कार्यकर्ते काम करतात. आम्हाला अभिमान आहे की ज्या वेळेला पंतप्रधान मोदी साहेबांना करायचं होतं त्यावेळेला आम्ही पण त्याच ताकदीने काम केलं. केलं ना आपण खासदार केला का नाही केलं? आता विठोबाराव तुमची जबाबदारी आहे. जे काय असेल ते आम्हाला कल्पना आहे, पण जे असेल ते प्रामाणिक करावं की जेणेकरून आमच्या पण कुठेतरी मनामध्ये राहील की तुम्ही मंडळी पण आमच्यासाठी केलेलं आहे. माझी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे, वीस तारखेला कोणीही कुठे न जाता न चुकता दोन नंबरचं धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला आता मी सांगतो, एकच शेर, एकच शेर, आपली निशाणी, आपली निशाणी, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
भरत धनुष्यबाण, धनुष्यबाण.